हॅलो नमस्कार, मी सांची माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींची प्रार्थना. या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा मातेबद्दल सुंदर माहिती मी सांगणार आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जवळजवळ सगळ्यांच्या देवघरात असते. काहीच घरामध्ये असेल की अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल, पण ही चूक करू नका. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीशिवाय आपलं देवघर जे आहे ते अपूर्ण आहे. कितीही महागडे यंत्र ठेवलात तुम्ही, घरामध्ये वास्तूनुसार वस्तू ठेवल्या आहेत, हातामध्ये अनेक प्रकारचे खडे आहेत, पण देवघरात मुख्य देव नसतील ना तर ज्या काही अडचणी आहेत ते जास्त प्रमाणात वाढू शकतात. मनुष्य जन्म म्हटला तर संकट अडचणी येणारच आहेत, पण हे जे देव नसतील तर मग काय होतं की त्या अडचणींमध्ये आपण गुरफटलं जातो आणि कितीही उपाय केले तरीसुद्धा त्यातून बाहेर पडता येत नाही. आता असं समजूया की अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या घरामध्ये नाहीच आहे, मग ती कोणत्या वारी घ्यावी, कधी घ्यावी, कोणत्या धातूची घ्यावी, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची दररोज सेवा काय करावी किंवा अन्नपूर्णा देवीला दररोज नैवेद्य काय दाखवावा, अशी बरीच माहिती. आणि जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर सेवा काय, अशी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान दिले गेलं आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सर्व सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णेची आराधना करतो त्यांचे घर कायम भरलेलं राहतं. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानलं जातं. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीला माहेरातून सासरी येताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्णाची मूर्ती देण्याची प्रथा आहे. अन्नपूर्णा देवी दिल्याने मुलगी ज्या घरी जाईल त्या घरामध्ये अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी त्यामागचा हेतू आहे. त्यामुळे मुलीला लग्न होताना मूर्ती दिली जाते. जर नसेल दिली तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. दुसऱ्यांनीच द्यावी लागते का, तर असं नाही, स्वतः तुम्ही स्वतःच्या पैशाने नक्कीच घेऊ शकता. सुरुवातीला मी दिशेनुसार सांगते की माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा असेल तर कोणत्या कोणत्या दिशेला ठेवायचे आहे, देवघरामध्ये कोणत्या मूर्तीच्या बाजूला कोणती मूर्ती ठेवावी हे सुद्धा बघणार आहोत. तर तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो हे ईशान्य दिशा ही सर्वात चांगली मानली जाते. उत्तर आणि पूर्व दिशेचा मधला जो कोपरा असतो त्याला ईशान्य दिशा म्हटलं जातं. ही दिशा आहे ती देवांची दिशा मानली जाते. या दिशेला देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिशेला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता.
अन्नपूर्णा मातेचा फोटो लावल्याने घरातील नकारात्मकता निघून जाते आणि वास्तुदोषही दूर होतो. देवी अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती लावल्याने घरातील काही दोष असेल तर तो नक्कीच नष्ट होतो आणि यामुळे कधीही घरामध्ये अन्नाची कमतरता भासत नाही. बऱ्याच ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा फोटो किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये लावला जातो. आता किचनमध्ये फोटो लावू शकत नसाल तर देवघरामध्ये मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता. आता आपल्याकडे सांगायचं झालं तर कधीच देवीची स्थापना स्वयंपाकघरात करत नाही किंवा फोटोही स्वयंपाकघरात लावला जात नाही, पण देवघरामध्ये नक्कीच तुम्ही अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकता. शहर बदलतं तशी भाषा बदलते, तशाच प्रथा बदलतात, त्यानुसार आपण राहतो. म्हणूनच स्वयंपाकघरात नाही पण देवघरात तरी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती जर तुम्हाला घ्यायची असेल तर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग तर या शुभमुहूर्तावर तुम्ही ही मूर्ती खरेदी करू शकता. पण हे शक्य नसेल की मी या वारीच किंवा या मुहूर्तावरच मूर्ती घेऊ शकतो का, जर हे तुम्हाला शक्य नसेल तर जेव्हा तुम्हाला वाटेल, ज्या दिव ज्या वारी तुम्हाला जमेल त्या वारी तुम्ही मूर्ती घरी घेऊन येऊ शकता. पण मूर्तीची स्थापना मात्र मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमा. सगळ्यात चांगला दिवस म्हणजे गुरुपुष्यामृत योग, या योगावर किंवा मंगळवार किंवा शुक्रवारी तुम्ही स्थापना करायची आहे. मूर्ती घेताना ती भरीव असावी, साडेतीन इंचापेक्षा छोटी असावी, साडेतीन इंचापेक्षा मोठी देवघरामध्ये मूर्ती नसावी. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही पितळेची घेऊ शकता किंवा पंचधातूची घेऊ शकता किंवा चांदीची घेऊ शकता. यापैकी तुमच्या सोयीनुसार किंवा ऐपतीनुसार तुम्ही मूर्ती घेऊ शकता. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरी आणल्यानंतर मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही अन्नपूर्णा मातेची स्थापना नक्कीच करू शकता. तर माता अन्नपूर्णा देवघरामध्ये ठेवताना तर देवी देवतांना आपण कसं चौरंगावर ठेवतो किंवा असेच ठेवतो, तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती अशीच ठेवायची नाहीये. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कायम धान्यामध्ये ठेवावी आणि धान्यांमध्ये सुद्धा तांदळामध्ये तुम्ही ठेवायची आहे. आता ह्याच्याऐवजी तुम्ही गहू घेऊ शकता. तांदूळच का घ्यायचे तर तुम्हाला सांगते, वाटीमध्ये तांदूळ ठेवून त्यावर मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतरला त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये बघा पळी असते, ती पळी आपल्याला रिकामी ठेवायची नाही, तर ती पळी बुडेल अशा पद्धतीने त्यामध्ये धान्य ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ ठेवायचे आहेत. बरेच जण काय करतात, वाटीमध्ये प्लेटमध्ये तांदूळ ठेवतात आणि त्यावरती मूर्ती ठेवतात, पण असं करायचं नाहीये. तर अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी आहे ती बुडेल एवढं त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्येच का ठेवायची, गहू किंवा इतर धान्यांमध्ये का नाही? कारण तांदूळ हे शुक्राचं प्रतीक मानलं जातं आणि शुक्र ग्रह हा जीवनात सुख, समृद्धी, भौतिक सुख ते आपल्याला शुक्रग्रह देतो. त्यामुळे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली तांदूळ ठेवल्याने आपल्या आपला शुक्रग्रह मजबूत होतो. आपलं घर कायम धनधान्यांनी भरलेलं राहतं. आपण जे तांदूळ ठेवतो, जे आपण मूर्तीच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत ते आपण मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला बदलू शकता. निदान दर मंगळवारी म्हणजेच मंगळवार ते मंगळवार किंवा शुक्रवार ते शुक्रवार तुम्ही बदलू शकता. जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही दर पौर्णिमेला ते पुढच्या पौर्णिमेला बदलू शकता. पण जर तुम्हाला पौर्णिमा ते पौर्णिमा बदलायचं असेल तर बदलू शकता, पण जास्त काळ ते तांदूळ राहिले तर ते गच्च बसले जातात. म्हणून दर मंगळवार ते मंगळवार किंवा दर शुक्रवार ते शुक्रवार तुम्ही बदलू शकता. जेव्हा आपण फुलं घालतो त्यावेळीच ही तांदूळ बदलायचे आहेत. ह्याला काही जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटांमध्ये तांदूळ बदलून होतात. आणि जे तांदूळ आपण बदलणार आहोत ते साठवणीच्या तांदळामध्ये टाकायचे आहेत. आणि जो आपण तांदूळ शिजवणार आहोत तो त्या दिवशी सुद्धा घरामध्ये सात्विक जेवण बनवावं. आता देवांची मांडणी म्हणाल तर दुसऱ्या पायरीला म्हणजेच आता दुसरी पायरीला म्हणजेच जर देवघरामध्ये पायऱ्या नसतील हरकत नाही. आता तुम्हाला सरळ लाईनमध्ये कशा ठेवायच्या सांगते. गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला बाळकृष्ण ठेवायचे आणि बाळकृष्णाच्या उजव्या हाताला आपल्याला देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला शिवपिंडी ठेवायची आहे आणि शिवपिंडीच्या नंतरला कोणत्याही देवाची मूर्ती ठेवायची नाहीये. आता दररोज सेवा काय करायची, तर नेहमी आपण सगळ्या देवांची जशी पूजा करतो तशी आपण देवीची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतरला तुम्हाला त्यानंतरला तुम्हाला कोणता मंत्र येत असेल तर तो मंत्र बोलायचा किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी कुंकुमार्चन तुम्ही नक्कीच करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज तुम्ही अन्नपूर्णा मातेला नैवेद्य नैवेद्य दाखवू शकता. आता नैवेद्य काय दाखवायचा, तर मुगाच्या डाळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नंतरला ते मूग तुम्ही खिचडीमध्ये किंवा वरणमध्ये तुम्ही वापरू शकता आणि ते नैवेद्य म्हणून तुम्ही खाऊ शकता. पण आपण असं करत नाही, प्रत्येक देवाला वेगळा नैवेद्य आपण असं दाखवत नाही, तर सगळ्या देवांना आपण एकच नैवेद्य बनवतो आणि तो दाखवतो. तसंही केलात तरी काही हरकत नाही. मला वाटतं नक्कीच तुम्हाला सगळ्या या गोष्टी समजल्या असतील. नक्कीच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीशिवाय आपलं देवघर अपूर्ण आहे. म्हणून अजूनही तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर नक्की कोणत्याही शुभवारी घेऊन या आणि अन्नपूर्णा मातेची पूजा करा. आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती अवश्य असावी.
अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.